Audio Jungle.
शेतकरी संपाची मशाल पेटवणाऱ्या पुणतांबा गावातील बळीराजाच्या लेकींनी अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात केली असून 7-12 कोरा करा, शेतीमालाला दीडपट हमीभाव द्या, दुधाला 50 रुपये प्रति लिटर भाव, GST कर कमी करावा अशा मागण्यांसाठी किसान क्रांती मोर्चाच्या वतीने निकिता जाधव, शुभांगी जाधव या बळीराजाच्या कन्या अन्नत्याग आंदोलनाला बसल्या आहे. आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आम्ही स्कूल कॉलेज सगळं सोडलं आहे आणि इथं बसणार आहे. सरकारला असं वाटू नये की आम्ही स्कूल कॉलेज सोडलं आहे म्हणजे आम्ही आता लग्न करून घेऊ, तर आम्ही लग्नही करणार नाही आहे, हेही सरकारने लक्षात ठेवावं. आणि आम्हाला कळून चुकलं आहे की सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आहे. उद्याही आमच्यावर उपाशी राहण्याचीच वेळ आहे, त्यामुळे आज आम्ही अन्नत्याग सुरू करत आहोत.
जून 2017 रोजी आपण जे किसान क्रांतीचा पहिला संप होता तर तो आपण चालू केलेला, पण त्याच्यात सरकारने फक्त आश्वासने दिले. त्यांनी आपल्याला 6 महिन्यांचा वेळकाळ मागितला होता, तर त्या वेळकाळात त्यांनी सांगितलेलं की आम्ही जो काही ठोस निर्णय असेल तर तो आम्ही घेणार आहोत. पण आज झाले 1.5 वर्ष, पण सरकारने त्यावर काही ठोस निर्णय घेतलेला नाहीये. तर हे जे किसान क्रांतीचं जे दुसरं पर्व जे चालू झालंय, आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या लेखी त्याला सपोर्ट करण्यासाठी पुढे आलेलो आहे आणि आम्ही सपोर्ट म्हणजे आम्ही अन्नत्याग करून त्यांना सपोर्ट करतोय, ज्या अर्थी की सरकार ह्यात लवकरात लवकर दखल घेतील आणि त्यांना न्याय मिळेल. तर आम्ही आजपासून आमचा अन्नत्याग चालू केलेला आहे आणि जोपर्यंत आम्ही हे अन्नत्याग तोपर्यंत चालू ठेवणार आहे जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाही सरकार. आमच्या मागण्या म्हणजे आमचा 7-12 कोरा करा, अजून हमी भाव 50 रुपये लिटर दूध झालं पाहिजे, अजून पेन्शन आणि GST वगैरे लागू नाही झालं पाहिजे, किंवा मग सबसिडी बोला, आमचे जे मशिनरी जसं की ट्रॅक्टर वगैरे आहेत तर त्याच्यावर सबसिडी मिळाल्या पाहिजे. आणि आम्ही तोपर्यंत मागं घेणार नाहीये जोपर्यंत सरकार यात काहीतरी ठोस निर्णय घेत नाही आणि आमच्या सगळ्या मागण्या मान्य करत नाही.
प्रतिनिधी Sanjay Jogdand, GP news media, Puntamba.